बीड हत्या प्रकरणातील मुख्य आरोपींना अटक करण्यासाठी मेहकरमध्ये मराठा समाजाची निदर्शने. बीडमधील मस्साजोग गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बुलढाण्यातील मेहकरमध्ये मराठा समाजाकडून निदर्शने करण्यात आली. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींची कसून चौकशी करून मुख्य आरोपींना अटक करावी या मागणीसाठी बुलढाण्यातील मेहकरमध्ये मराठा समाजाकडून निदर्शने करण्यात आली.
काल काल संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी "आंबेडकर आंबेडकर क्या बोलते हो, इतने बार यदि भगवान का नाम लेते हो तो तुम्हारी सात पीढ़ी स्वर्ग में जाती है", अशा पद्धतीचा आंबेडकर डॉक्टर बाबासाहेबांच्या संदर्भात अनुद्गार त्यांनी काढले. आणि खऱ्या अर्थाने यांच्या भारतीय जनता पार्टीच्या ज्या लोकांच्या पोटामध्ये जे आहे ते त्यांच्या होटामध्ये असतं. हे मनुस्मृतीला मानणारे लोक आहे आणि आम्ही लोक खऱ्या अर्थाने घटनेला मानणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मनुस्मृतीला अभिवाद म- म- मनुस्मृतीच्या माध्यमातनं ज्या पद्धतीनं लोकांवरती अन्याय होत होते, डॉक्टर बाबासाहेबांनी आमच्या ज- जन्माचं सोनं त्या ठिकाणी केलं आणि आमचं जगणं बाबासाहेबांमुळं त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि त्यामुळं आम्ही खऱ्या अर्थाने या भारतीय अ, जनता पक्षाचा आणि अमित शहाचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो आणि आम्ही मरेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्यात राहणार आणि बाबासाहेबच आमच्या बाबासाहेबांमुळं आमच्या जीवनाचं सोनं त्या ठिकाणी झालेलं आहे.